तर एक पुण्यातला मुलगा अमेरिकेत आठ दिवसांपासून बेपत्ता असल्याची घटना समोर आली आहे. सिद्धांत पाटील अमेरिकेत ट्रेकिंग दरम्यान बेपत्ता झाला. आता त्याचं शोधकार्य थांबवण्यात आलेलं आहे. त्याच्या कुटुंबियांकडून मोदींसह सर्व मंत्र्यांना पत्रव्यवहार करण्यात आला. दरम्यान सिद्धांतला शोधण्यास दिरंगाई झाल्याचा आरोप त्याच्या पालकांनी केला आहे.
मागच्या बुधवारी तो ग्लेशियर नॅशनल पार्कला फिरायला गेला होता मित्रांसोबत. श शनिवारी आम्हाला रविवारी कळलं की त्यात तो पाय घसरून पाण्यात पडला आहे. तो आजपर्यंत सापडलेला नाही आहे. मी मोदीजींना एवढीच विनंती करते की तुम्ही हे प्रकरण हातात घेऊन त्याला शोधायला मदत करा. आज आता सहा दिवस होऊन गेलेत, अजूनपर्यंत माझ्या मुलाचा शोध लागलेला नाही आहे आणि तिथे काय सुरू आहे वगैरे तेवढी अजून इतकं इन डिटेल पण काहीच कळत नाही आहे. तर प्लीज मोदीजी, तुम्ही यात लक्ष घालून माझ्या मुलाला शोधायला आम्हाला मदत करा.
माझा एकुलता एक मुलगा आहे आणि एक एकुलता मुलगा असल्यावरती काय परिस्थिती निर्माण होते हे त्यांनासुद्धा जाणीव आहे. तर कृपया मोदीजींना मी विनंती करतो की आपण जातीने लक्ष घालावं आणि माझा मुलगा तर लवकरात लवकर सुखरूप मिळावा. पण मी ह्या करत असताना मी अजून एक रिक्वेस्ट करेल की आपण ते फक्त त्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी पडला तिथेच फक्त बघतायत, परंतु आजूबाजूने फ्लोमध्ये जर तो आजूबाजूला कुठे गेला असेल झाडाझुडपांमध्ये किंवा आजूबाजूच्या गावांमध्ये गेलेला असेल, त्या गावांमध्ये सुद्धा इन्क्वायरी व्हायला पाहिजे की की जेणेकरून काही लोकांनी जर त्याला मदत केली असेल आणि तो कुठे असेल तर त्याला आयडेंटिफाय होत नाही, तो कोण कुठून आला काय आला, तर ह्याबद्दलसुद्धा त्यांनी तेवढं सहकार्य करावं एवढी माझी कळकळीची विनंती आहे.